Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील मच्छीमार आजपासून संपावर. महाराष्ट्र शासनाने लागू केलेल्या जाचक अटी व 12 मे 2023च्या आदेशाने राज्यातील मच्छीमार बांधवांचा भविष्य अंधकारमय झालं आहे. त्यांच्या रोजीरोटीवर गदा आली असून सदर आदेश रद्द करण्याची मागणी राज्यातील सर्व मच्छीमारांनी केली आहे. याचा निषेध म्हणून 12 मार्चपासून गोड्या पाण्यातील मासेमारी व विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यास जत तालुक्यातील मच्छीमार व विक्रेतेही मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. जोपर्यंत शासन जाचक अटी व आदेश मागे घेत नाही, तोपर्यंत मासेमारी व विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याचे जत तालुक्यातील मच्छीमार संघर्ष समितीने कळवले आहे.
स्थानिक मच्छीमारांना तसेच वर्षानुवर्ष मच्छीमारी व्यवसायात असलेल्या पारंपरिक मच्छीमारांना उद्ध्वस्त करणारा काळा GR 12 मे 2023 हा काही भांडवलशाही लोकांच्या कारस्थानाला बळी पडून शासनाने अंमलात आणलेला आहे आणि त्यामुळे सगळा मच्छीमार महाराष्ट्रातला आहे तो संपून त्याचं भांडवलशाहीकरण ह्या GRमुळं होणार आहे. तर सगळ्या मच्छीमारांची अशी मागणी आहे की हा GR त्वरित रद्द करावा आणि मच्छीमारांमध्ये फडणवीस शासन निर्णय म्हणून प्रसिद्ध असणारा 2021चा GR हा पुन्हा लागू करावा. यासाठी आज आम्ही सर्व मच्छीमार लोक बांधवांनी मच्छी उत्पादन, मच्छी वाहतूक या प्रकारच्या मच्छी व्यवसायाच्या सगळ्या प्रक्रिया बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही या शासनाच्या निर्णयाचा निषेध करत आहोत. तरी आमच्या मच्छीमारांची मागणी त्वरित पूर्ण करावी ही आम्हाला आमच्या या शासनाकडे आज रोजी या बंदाने आम्ही मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. महाराष्ट्र संघर्ष कृती समितीच्या वतीने आज महाराष्ट्रभर मच्छीमारांचा मासे विक्री तसेच मासे पकडणे, मासे वाहतूक सर्व बंद करण्याचा निर्णय सर्व संघटना, सर्व मच्छीमार नेते सर्वांनी मिळून हा घेतलेला आहे. ज्यामध्ये सांगली जिल्ह्याच्या वतीनं सांगली जिल्हा देखील पूर्ण तालुके, कवठेमहांकाळ असेल, जत असेल, अगदी विटा असेल, इस्लामपूर असेल, सर्वच तालुक्यात बंद आहे. आज मिरजेमध्ये देखील हा व्यापारी इथल्या मच्छी मार्केटचा बंद ठेवलेला आहे. या शासनाने 12 मे 2023ला त्या भांडवलशाहीच्या बाजूने जो मच्छीमारावर अन्याय करणारा जो निर्णय घेतला, त्या निर्णय रद्द व्हावा व मच्छीमारांना न्याय मिळावा आणि हा घटक कुठं तर समाजामध्ये टिकून राहावा, यासाठी हा बंद आम्ही सर्व संघटनेच्या वतीने स्व इच्छेने पुकारला होता. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याबद्दल ज्या व्यापाऱ्यांनी हा बंद पाळण्यात आला त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो व सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.